बालमित्रांनो, आपल्या महाराष्ट्रात अनेक शिक्षण महर्षी होऊन गेलेत, ज्यांनी आपल्या महाराष्ट्रात तळागाळातील लोकांपर्यंत शिक्षणाची गंगा पोहोचविण्यासाठी मोलाचे योगदान दिले आहे. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, महर्षी कर्वे, साने गुरुजी, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर पंजाबराव देशमुख अशी कितीतरी नावं आपल्याला घेता येतील. आणि यातच आणखी एक नाव आपल्याला अग्रक्रमाने घेता येईल, ते म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील. सर्वजण त्यांना अण्णा असे म्हणत. कर्मवीर भाऊराव पाटील यांचे नाव घेता क्षणीच आपल्या डोळ्यांसमोर उभी राहते ती रयत शिक्षण संस्था. शिक्षणाशिवाय बहुजन समाजाची प्रगती होऊ शकणार नाही हे ओळखून कर्मवीर भाऊराव पाटील यांनी सन 1919मध्ये, म्हणजेच आजपासून सुमारे 100 वर्षापूर्वी महाराष्ट्रात गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण मिळावं म्हणून रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. आणि आज संपूर्ण महाराष्ट्रात रयत शिक्षण संस्थेचं जाळं विखुरलेलं आहे. महाराष्ट्रातील खेड्यापाड्यात रयत शिक्षण संस्थेची शिक्षण संकुले आहेत. स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद हे रयत शिक्षण संस्थेचे ब्रीदवाक्य असून वटवृक्ष हे त्यांचे बोधचिन्ह आहे. आज वटवृक्षाप्रमाणे रयत शिक्षण संस्थेचा विस्तार झाला आहे. रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून अण्णांनी चालवलेल्या वसतिगृहात विविध जाती धर्माचे गोरगरिबांची मुले एकत्र राहत असत. ते सर्वजण स्वतःच्या हाताने सामुदायिकरित्या स्वयंपाक करत आणि एकत्रच जेवण करत. यातून भाऊराव पाटील म्हणजेच अण्णांनी विद्यार्थ्यांना बंधुभाव व सामाजिक समतेचा संदेश दिला. अण्णांनी सुरू केलेल्या वसतिगृहाचा खर्च भागविण्यासाठी अण्णांनी स्वतःची सर्व पुंजी खर्च केली.
त्यानंतर त्यांनी आपल्या पत्नी लक्ष्मीबाई यांचेही सर्व दागिने गोरगरिबांच्या मुलांच्या शिक्षणासाठी मोडले. आपल्या वैयक्तिक संसाराची भाऊरावांनी कधीच चिंता केली नाही. स्वतःच्या कुटुंबासाठी त्यांनी काहीच केलं नाही किंवा काहीही ठेवलं नाही. कर्मवीर भाऊराव पाटील व त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई यांच्या अलौकिक त्यागाच्या पायावरच रयत शिक्षण संस्थेची इमारत उभी आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कर्मवीर भाऊराव पाटील यांचीच एक आठवण सांगणारा पाठ पाहणार आहोत. पाठाचे नाव आहे मायेची पाखर. सर्वप्रथम आपण पाठाच्या शीर्षकाचा म्हणजेच नावाचा अर्थ समजून घेऊया. माया, माया म्हणजे प्रेम, ममता. आणि पाखर, पाखर म्हणजे काय बरं? तर पाखर म्हणजे पांघरूण. मायेची पाखर म्हणजेच मायेचे पांघरूण. पक्षीण ज्याप्रमाणे मायेपोटी आपल्या पिल्लांना पंखांखाली घेते, अगदी त्याचप्रमाणे भाऊरावांनी आपल्या संस्थेत शिक्षणासाठी आलेल्या मुलांवर जीवापाड प्रेम केलं. बघा मुलांनो, सर्वच आई-वडील आपल्या मुलांवर जीवापाड प्रेम करतात, माया करतात, पण दुसऱ्यांच्या मुलांवर प्रेम करणारी माणसं मात्र फारच कमी आढळतात. कारण त्यासाठी अंतकरणातच मायेचा सागर असावा लागतो. मुलांनो, बहुजन समाजातील तळागाळातील गोरगरिबांच्या मुलांवरही अण्णांचं म्हणजेच भाऊरावांचं किती गाढ प्रेम होतं याविषयीचा एक हृदयस्पर्शी प्रसंग लेखक पा. ची. पाटील यांनी हृदयद्रावक शब्दात मायेची पाखर या पाठात वर्णन केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सर्वांनीच पाठ सहावा मायेची पाखर हा आपल्या पुस्तकात वाचला असेलच. चला तर मग आता आपण हा पाठ समजून घेऊया. मुलांनो, लेखक पा. ची. पाटील यांना कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याबद्दल अत्यंत आदर होता. एकदा काय झालं, ते पुण्याला जाताना वाटेमध्ये सातारला थांबले आणि त्यांना वाटलं चला आता आपण सातारला थांबलोच आहोत तर भाऊरावांना भेटून जाऊया. मग त्यांची आणि भाऊरावांची भेट झाली. त्यांना फार समाधान वाटलं. सर्वजण भाऊरावांना अण्णा म्हणत असत. मग अण्णांनी लेखकांना संस्था दाखवण्यासाठी नेलं. सगळी संस्था पाहून झाली.
आणि अंधार पडला, रात्र झाली आणि मग अण्णांनी लेखकांना आग्रह केला की आता तुम्ही इथंच मुक्काम करा. आता अण्णांनी आग्रह केला म्हटल्यावर लेखकांना नाही म्हणताच येईना आणि त्यामुळे त्या दिवशी लेखक अण्णांकडेच संस्थेच्या परिसरात मुक्कामाला राहायला तयार झाले. लेखकांनी संस्थेचा संपूर्ण परिसर पाहिला. संस्थेच्या आवारात वडाचं एक मोठं झाड होतं. आजूबाजूला गर्द हिरवीगार झाडी होती आणि थंडीचे दिवस होते, कडाक्याची थंडी पडली होती. आणि त्यावेळी रयत शिक्षण संस्थेची सर्व मुलं पत्र्याच्या खोल्यांमध्ये राहत होती. म्हणजे ते छोटंसं वसतिगृहच होतं आणि त्यावर वसतिगृहावर पत्रे होते आणि पत्र्यांनी बनवलेल्याच अशाच एका छोट्याशा खोलीत अण्णा बसलेले होते आणि लेखकसुद्धा अण्णांच्या जवळ जाऊन बसले. जेवणाची वेळ झाली होती. अण्णांनी लेखकांना जेवणाचा आग्रह केला. आता त्यावेळी वसतिगृहामधील सर्व मुलं स्वतःच्या हाताने स्वयंपाक करत असत आणि सर्वजण एकत्र जेवण करत असत. मग आता अण्णांनी लेखकांना जेवणाचा आग्रह केल्यानंतर लेखकांनी नुकतंच माझं जेवण झालंय असं अण्णांना सांगितलं. खरं तर लेखकांनी हे अण्णांना खोटं सांगितलं होतं, कारण वसतिगृहातील मुलांनी केलेलं जेवण कसं असणार आहे, त्याला काय चव असेल असं लेखकांना वाटलं आणि म्हणून लेखकांनी अण्णांनी आग्रह केला असतानाही जेवणाची टाळाटाळ केली. वसतिगृहातील सर्व मुलांची जेवणं झाली, प्रार्थना झाली आणि सर्व मुले झोपी गेली. लेखकांच्या पोटात मात्र कावळे ओरडत होते, त्यामुळे लेखकांना काही झोप येईना, ते तसेच पडून राहिले. अण्णांनी मात्र हे ओळखलं. त्यांनी एका मुलाला आज्ञा केली आणि म्हणाले, जा रे, स्वयंपाकघरात काही शिल्लक असेल ते घेऊन ये बघू. एक मुलगा धावतच स्वयंपाकघरात गेला. पिठलं, भाकरी, कांदा, तेल एका ताटात घेऊन आला. आणि मग काय, लेखक म्हणतात की मी अधाशासारखा त्यावर तुटून पडलो आणि पंचपक्वान्नापेक्षाही ते मला रुचकर लागलं. म्हणजे लेखक पोटभर जेवले आणि त्यामुळे बिछाण्यावर पडल्या पडल्याच लेखकांचा डोळा लागला. डोळा लागला म्हणजे काय, तर त्यांना झोप लागली. लेखक म्हणतात की मध्यरात्र उलटून गेली असेल आणि कशाची तरी चाहूल लागून मला जाग आली. त्यावेळी अण्णा उठले होते. त्यांनी कंदील हातात घेतला. प्रत्येक मुलाला झोप लागली की नाही, त्याच्या अंगावर पांघरूण आहे की नाही ते अण्णा पाहू लागले. त्यांनी पाहिलं की एक मुलगा थंडीने कुडकुडत आहे. अण्णा त्याच्याजवळ गेले.
त्यांनी त्याला आपल्या दोन्ही हातांनी अलगद उचलले आणि स्वतःच्या बिछाण्यावर आणून झोपवलं. स्वतःची कांबळी त्याच्या अंगावर घातली. त्याला अगदी आपल्या पोटाशी धरलं. त्या उभेत तो मुलगा गाढ झोपी गेला. लेखक म्हणतात की त्या मुलांपैकी कितीतरी जणांना आई नव्हती, कितीतरी जणांना वडील नव्हते, पण अण्णांनी मात्र त्यांच्यावर पित्याच्या प्रेमाचा आणि मातेच्या मायेचा वर्षाव केला होता. अशी होती अण्णांची मायेची पाखर. आणि हे सर्व मी उघड्या डोळ्यांनी पाहिलं. लेखक म्हणतात की त्या दिवशी सकाळी मी उठलो. उठल्यानंतर अण्णांना कडकडून भेटलो. नकळतच माझ्या मुखातून शब्द बाहेर पडले, अण्णा, आपण खरेखुरे या मुलांचे आईबाप आहात. या मुलांचेच नव्हे तर या महाराष्ट्रातील गोरगरिबांच्या मुलांचे आपण पालक आहात. आपणास उदंड आयुष्य मिळो. अण्णा आयुष्यभर गोरगरिबांच्या मुलामुलींच्या शिक्षणासाठी झटत राहिले. रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून अण्णांनी महाराष्ट्रभर शाळा सुरू केल्या. उच्च शिक्षणासाठी महाविद्यालये सुरू केली. शैक्षणिक क्षेत्रातील त्यांच्या उत्तुंग कार्यामुळे त्यांना सर्वजण कर्मवीर म्हणून ओळखतात. मुलांनो, स्वतःसाठी तर सर्वच जगतात, परंतु इतरांसाठी, दुसऱ्यांसाठी, आपल्या समाजासाठी कसं जगावं याचा एक आदर्श वस्तुपाठच अण्णांनी घालून दिला. आपणही आपल्यामध्ये समता, बंधुता व स्वावलंबन या गुणांची रुजवण करायला हवी. मुलांनो, आपण सर्वांनीच उत्तम शिक्षण घेऊन आपली स्वतःची, आपल्या कुटुंबाची व आपल्या समाजाची आणि पर्यायाने आपल्या देशाची प्रगती करूया. तीच अण्णांना खरी भावपूर्ण श्रद्धांजली ठरेल.